प्रत्येक कठोर शब्द तुमच्यासाठी नसतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे लोकांचं वागणं. आपण अनेकदा लोकांच्या वागण्याला आपली किंमत समजतो. कोणी कमी बोललं तर स्वतःला दोष देतो, कोणी दुर्लक्ष केलं तर स्वतःची किंमत कमी समजतो. पण सत्य वेगळं आहे. लोक तुमच्याशी कसं वागतात हे त्यांच्या आत चाललेल्या संघर्षावर अवलंबून असतं. त्यांच्या थकव्यावर, त्यांच्या भीतीवर, त्यांच्या आनंदावर, त्यांच्या दुःखावर, त्यांच्या आशेवर किंवा निराशेवर. प्रत्येक कठोर शब्द तुमच्यासाठी नसतो. प्रत्येक दुर्लक्ष तुमच्याबद्दल नसतो. आज स्वतःला आठवण करून द्या की मी दुसऱ्यांच्या मनस्थितीचा आरसा नाही. तुम्ही जसे आहात तसं पुरेसे आहात. इतरांचं वागणं ते त्यांची मनस्थिती आहे, तुमची किंमत नाही. त्यांच्या वागण्याने तुमचं किंमत बदलत नाही. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.